पहिल्यांदाच बघतोय का मी, पहिल्यांदाच बघतोय.
हा.
काढा.
ए पांढरी आहे की का बारकी?
असं आहे ते. हे बसवायचं आहे का नाही?
ते काय समोर बारकी आहे ती पांढरी असली असल्या कलरची.
जेवण नाही हो. पुढे जा, पुढे जा,
तिकडे आहे वय.
समोर आहे की का?
गाडीच्या पुढे जा.
असं का करायला लागला?
ठीक आहे, ही ही सिस्टीम आहे. केवढं आहे
यावर यावर बाटली इकडे.
हे बसवायचं आहे का नाही? हापसा, नवीन हापशाचं काम चालू.
रानात.
पाणी किती इंची लागले होय?
आता आम्ही नव्हतो का इथं पोर घेतो, तुम्हालाच माहिती गावकऱ्याला.
आता मला पण, मी पण नव्हतो, त्यामुळे म्हणलं विचारावं किती लागले. जास्त लागलं असं मग त्यातल्या त्यात.
किती वाईट पाणी,
हा
थोडं आहे पाणी.
थोडंच आहे
त्या अध्यक्षाला विचार करा मग. हो का अध्यक्ष?
होय. अध्यक्ष, पाणी किती लागले इथं? हो अध्यक्ष,
हाय बच्चन, पाणी किती लागले अध्यक्षाला सांग.
पाणी किती लागलं इथं? किती लागले? किती इंची लागले? लय लागले का? आसपासच्या लोकांचं भागन ना, आसपासचं भागलं तरी बा बाद झाले. हो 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 लागन लागन लागन, डोक्याला लागन, डोक्याला लागन. हो हो
इकडे पुरते का ते?
चला ना काय निघलं का?
कुठलं वय?
छ्या.
एका आवाजाने एक
बसवायला लागन.
इकडे केलं फिटिंग आहे का नाही? हो, पाना तर लय खतरनाक आहे, लय मोठा पाना आहे. ॲडजस्टेबल दोन आहेत.
त्या दोघांची शूटिंग काढा, ती दगड आणणार यायची.
हा
दगड.
कड्यात दगड भरते ते म्हणा हे.
हा
चार दोघांची काय
काय?
काय तर पाहिजे.
हा काय बच्चन जा ती बॉटल घेऊन पाणी आण.
काय तिथं खाली
जा ते पाणी भरून आण तुझे.
चला तिथं हॉटेल.
सत्यश मामाच्या घरनं जा. तू आदेशी जा.
चांगल्या तर गावात झाली पाण्याची सोय बाबा.
पण रामा फोटो काढ केला गाडीचा बेडीचा हप्ता बिपसा दिसतोय सिमेंट.
हा हे काय हप्ता आहे, हापसा आहे, सगळं ओके पैकी, सगळं गाडीतच आहे. हा सिस्टीमच आहे गाडी.
दोन दिवस झाला आलो.
बच्चन बिच्चन मस्त बसलाय.
ते होय. लय त्रास करत. कसं झालं? पकडी.
ए जा ना. तुझी भंगाराची गाडी दाखव की भंगारवाल्याची गाडी.